नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, पंचवीस मे नंतर सहा हजार रुपये मानधन होणार अशा पद्धतीच्या बातम्या सर्व महाराष्ट्रभर पसरल्या आहेत. मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पंचवीस मे नंतर सहा हजार रुपये वाटप होणार आहे का? काय सत्य आहे आणि काय असत्य आहे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो तर मित्रांनो आपण महाराष्ट्रातील एक महत्त्वाची योजना म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेबाबत तसेच निराधार अनुदान योजनेबाबत माहिती बघतो आहोत की या योजनेचा लाभ घेणाऱ्या अनेक लोकांच्या मनात सध्या काही प्रश्न आहेत, शंका निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे आपण या योजनेबाबतची सत्य माहिती आणि सोशल मीडियावर पसरत असलेल्या अफवांवर प्रकाश टाकूया. मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांनी कमेंट करून विचारले की सहा हजार रुपये पगार कधी होणार आहे, पंचवीस मे नंतर होणार आहे का? त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात आपण खरी माहिती बघणार आहोत. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही राज्य सरकारकडून चालवली जाणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. सध्या या योजनेत लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये अनुदान दिले जात आहे. मात्र अनेक लाभार्थी आणि त्यांच्या संघटना या रकमेत वाढीची मागणी करत आहेत. ते म्हणतात की पंधराशे ऐवजी आम्हाला पाच हजार किंवा अगदी सहा हजार रुपये मिळायला हवे. तर मित्रांनो, निराधारांची मागणी ही योग्यच आहे, कारण की महाराष्ट्रात विविध ठिकाणी या योजनेतील अनुदान वाढवण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. अनेक संस्था, संघटना आणि लाभार्थी एकत्र येऊन योजनेची रक्कम वाढावी अशी मागणी करत आहेत. ही आंदोलने राज्य सरकारकडे आपले प्रश्न आणि मागण्या पोहोचवण्यासाठी करण्यात येत आहे. राज्य सरकारने या संदर्भात अनेकदा बैठका घेतल्या आहेत, परंतु अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे आंदोलनामध्ये काही प्रमाणात वाढ झाली आहे. सध्या सोशल मीडिया, यूट्यूबवर आणि विविध चॅनलवर एक मोठी बातमी फिरत आहे की पंचवीस मे पासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे अनुदान सहा हजार रुपये बँक खात्यात जमा होणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचे अनुदानसुद्धा पंधराशेवरून एकवीसशे रुपये होणार आहे अशी अफवा पसरली आहे. अनेक लोकांनी या अफवा ऐकून आनंद व्यक्त केला आहे, परंतु याबाबत स्पष्ट माहिती नाही. ही सर्व बातमी राज्य सरकारकडून अद्याप जाहीर झालेली नाही. कोणताही शासन निर्णय पंचवीस मे पासून अनुदान वाढवण्यात येणार आहे असला आलेला नाही. मग शासनाकडून जर अशी काही योजना किंवा निर्णय घ्यायचा असेल तर त्याआधी मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होते. संबंधित मंत्री, विभाग प्रमुख या बैठकीत उपस्थित राहतात. या चर्चेदरम्यान अनुदानाची रक्कम वाढवली जाते. पण सध्या या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा किंवा अपडेट शासनाकडून आलेली नाही. त्यामुळे अशा अफवांवर आणि अनधिकृत बातम्यांवर विश्वास ठेवू नका. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आणि त्यांचे कुटुंबियांनी आमच्याशी संपर्क साधला, कमेंट केली तर त्या ठिकाणी या अफवांची पुष्टी विचारली आहे. ते म्हणतात की पंचवीस मे नंतर खरंच आम्हाला सहा हजार रुपये मिळणार आहे का? या प्रश्नाचे उत्तर देताना आम्ही स्पष्ट सांगत आहे की अशी कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही, आलेली नाही. त्यामुळे आपण अफवा किंवा अफवा ऐकून त्यामुळे आपण अफवा ऐकून गैरसमज करून घ्यायचा नाही आहे. नेहमी अधिकृत स्रोतांचा आधार घ्यावा. मग कोणते स्रोत तपासावे? मग राज्य सरकारची वेबसाईट तपासा, अधिकृत न्यूज चॅनल किंवा बातम्यांकडे लक्ष द्या. सोशल मीडियावर कोणतीही बातमी पहिल्यांदा दिसली की तिची खात्री करा. अफवा पसरवणाऱ्या व्हिडिओंवर किंवा पोस्टवर विश्वास ठेवू नका. आपले प्रश्न आणि शंका असल्यास स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. संजय गांधी विभाग तहसीलमध्ये जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता. त्या ठिकाणी निराधारांचे सर्व प्रश्न सोडवले जातात. मग सध्याच्या घडीला संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अनुदानात वाढ होणार असल्याची अफवा फक्त अफवा आहे. राज्य सरकारने या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. आंदोलन सुरू आहे, सरकारही या मुद्द्यावर चर्चा करत आहे, परंतु या योजनेतील रक्कम पंचवीस मे पासून अचानक सहा हजार रुपये करण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही. म्हणून तुम्ही कोणतीही अफवा ऐकून गैरसमज करून घ्यायचा नाही, तर अधिकृत माहितीची वाट पहा. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्वांनी संयम बाळगावा आणि सरकारकडून अधिकृत सूचना होईपर्यंत अफवांवर विश्वास ठेवू नये हीच विनंती. जर तुम्हाला या योजनेबाबत अधिक माहिती हवी असेल किंवा नवीन अपडेट्स हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, आम्हाला जरूर कळवा. आम्ही तुम्हाला तातडीने अधिकृत माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होते. पंचवीस मे नंतर कोणत्याही प्रकारची सहा हजार रुपये मानधनात वाढ होणार नाही, ही अफवा आहे, त्यावर विश्वास ठेवू नये. तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.